हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Scarce. स्कॅर्सच्या मराठीत अर्थ दुर्मिळ, अपुरा, तुटपुंजा, मिळायला अवघड, दुर्भिक्ष असलेले, टंचाईचे, कमतरता असलेले किंवा चणचणीचे होत आहे. स्कॅर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Food and fuel are scarce in this region. दुसरा वाक्य आहे, Many natural materials are becoming scarce. तिसरा वाक्य आहे, Medical supplies were growing scarce. चौथा वाक्य आहे, Water is scarce in the desert.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.